खंबीरपणानं उभं राहणार आहे.
मराठा आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटील आता मुंबईच्या वेशीवर आहेत. सरकार म्हणून काय सांगाल, कधी याबद्दल मार्ग?
सरकार म्हणून अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहेच आहे. मुळामध्ये माझ्यासारखा एक व्यक्ती जी अनेक वर्षापासून 1999 पासून मी मराठा आरक्षणाच्या चळवळीतला एक गैरमराठा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी कायम या आरक्षणाच्या बाजूने राहिलेलो आहे. आजपर्यंत नरड्यातनं रक्त पडेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर जिथं मिळेल तिथे, आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रात पहिली जिल्हा परिषद आहे की ज्या जिल्हा परिषदेमध्ये मी जिल्हा परिषदेचा पहिल्यांदा 2002 साली सदस्य झाल्यावर जर पहिला ठराव कुठला घेतला असेल तर बीडच्या जिल्हा परिषदेमध्ये मराठा आरक्षण मिळावं म्हणून ठराव दिला आणि तत्कालीन सदस्य त्यावेळेसचे आपले महाराज चौसाळ्याचे विलास महाराज ते अनुमोदक होते, सूचक होते, अनुमोदक होते आणि बजरंग सोनवणे सूचक होते. त्यामुळे या भूमिका आमच्या अतिशय स्पष्ट आहेत. फक्त एवढंच आहे की हे आरक्षण जे मिळालं आजपर्यंत दिलं गेलं नाही का, तर दिलं गेलं. यापूर्वी कायदा केला गेला, हायकोर्टात टिकला, पण सुप्रीम कोर्टामध्ये हा कायदा टिकला नाही. म्हणून सर्वात मोठं आव्हान सरकारच्या समोर आरक्षण देण्याच्या बाबतीत दुमत कुणाच्याही मनात नाही, पण देताना हे आरक्षण कायमस्वरूपी पिढ्याना पिढ्या टिकलं पाहिजे, हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि ते आव्हान सरकारने पेललंय आणि हे जरांगे सुद्धा माहिती आहे. पण आमच्या सर्वांचीच विनंती आहे की कुठेतरी ह्या सर्व गोष्टी अतिशय कायद्याच्या चौकटीमध्ये बसवत असताना भलेही थोडासा वेळ लागतो, शेवटी आपल्याला माहिती आहे की शासकीय कामकाज करत असताना एखाद्या छोट्याशा चुकीमुळं पूर्ण आपण केलेला कायदा सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी रद्द केला. अशी कुठलीही चूक मधल्या काळामध्ये आरक्षण मिळवण्याच्या संदर्भात कायदेशीर चौकटीत ज्या अडचणीच्या आल्या त्या अडचणीच्या ठरू नयेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आणि म्हणूनच आम्हाला महायुती सरकारला आरक्षण देण्याच्या संबंधात आमचं दुमत नाही, थोडा वेळ लागतोय. या ठिकाणी सरकार अतिशय जलद गतीनं ज्या क्षमतेनं आपण काम करायला पाहिजे तशा हजारपट जास्त क्षमतेने काम करत असतोय. आणि हे करत असताना भूमिका एवढीच आहे की टिकणारं आरक्षण, पिढ्याना पिढ्या टिकणारं आरक्षण मराठा समाजाला या ठिकाणी मिळालं पाहिजे.
काढलं. शूट.